नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. नंतर तुम्ही जेवून घ्या, नंतर मी जेवते. मी खाल्लं आहे हो मगाशी. हां, तर आज मला एका विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे. तो विषय म्हणजे आपली मुलं बाहेर जातात, परदेशी जातात आणि मुलांची लग्न होतात, त्या ठिकाणी ती सेटल होतात. इकडे आईला मात्र जसं जसं वय व्हायला लागतं तसं तसं आईला त्रास व्हायला लागतो. जोपर्यंत मुलगा अजूनही लग्न झालेलं नसतं आणि बाहेर असतं तोपर्यंत आईला एवढा त्रास होत नाही. पण जेव्हा ती सासू बनते, म्हणजे तिला सून येते आणि त्यानंतर जेव्हा मुलगा तिच्यापासून दूर राहायला जातो तेव्हा त्या आईला म्हणजे सासूला खूप जास्त त्रास व्हायला लागतो. आणि मग म्हणजे हे मी आज तुमच्याशी का बोलते आहे, तर माझ्याकडे येणाऱ्या ज्या पेशंट आहेत ते मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की माझ्याकडे साधारणतः लेडीज पेशंट जास्त येतात. एक पेशंट माझ्याकडे आली, ती म्हणली मला ना खूप अस्वस्थ होतं आहे, मला खूप अँझायटी आहे, मी बाहेर मिळतं ते हे सायरप घेऊ का, ते सायरप घेऊ का, मी आयुर्वेदिक सायरप घेऊ का, माझं मन शांत राहण्यासाठी मला नीट झोप लागत नाही, माझी हाडं सारखी दुखत असतात, माझे सांधेसारखे दुखत असतात, मला सारखं धडधड धडधड करत असतं, मी खूप आजारी पडणार आहे असं मला वाटतं. असं म्हणणारे येणारे पेशंट माझ्याकडे खूप आहेत. मी त्यांना म्हणते की अहो तुम्हाला हा अँझायटी डिसऑर्डर आहे. नाही ते काय आम्हाला माहीत नाही, आम्हाला खूप धडधडतं, मग त्याच्यासाठी आम्हाला औषध द्या. मग अर्थात स्त्री आहे त्यामुळे स्त्रीला स्त्रीच्या भावना कळत असतात. मग मी म्हणते की तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम असेल, काही वाटत असेल तर तुम्ही माझ्याशी बोलू शकता. छे छे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आमचं सगळं मस्त आहे, आमचं सगळं छान चाललेलं आहे, मुलगा असून परदेशी आहेत, सगळं मस्त चाललेलं आहे, सगळं छान चाललेलं आहे, मुलगीसुद्धा बाहेरगावी आहे, <coughs> तिचंसुद्धा सगळं खूप छान चाललेलं आहे, मस्त आहे, मस्त आहे सगळं माझं, असंच म्हणत असतात. पण तरीसुद्धा मी म्हटलं मग तुम्हाला काय त्रास काय होतो आहे? शुगर ओके आहे, कंट्रोलमध्ये आहे, BP कंट्रोलमध्ये आहे, बाकीच्या सगळ्या तपासण्या केलेल्या आहेत. सगळ्याजणी हेच सांगतात की आम्ही नुकतंच असं स्पेशालिस्टला दाखवून आलेलो आहोत, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे आमचं, पण आम्हाला त्रास होतो, आम्हाला अस्वस्थ होतो, सारखे विचार येतात आणि मग त्यासाठी आम्ही हे औषध घेऊ का, त्यासाठी आम्ही ते औषध घेऊ का. बहुतेक बायकांची ही तक्रार.
आपण जेव्हा साधारणतः 45-50च्या एजमध्ये असेल त्यावेळेला सहजपणे अशा महिलांना आम्ही म्हणून जातो की तुमचा हा मेनोपॉजचा त्रास आहे आणि पाळी जाताना हा त्रास हा बायकांना होतोच आणि त्यानंतर तो कमी होईल. मेनोपॉज संपतो, 50शी उलटते, 60 येते, 60नंतर 62, 63, 64, 65 होतं आणि मग नंतर बायकांना पुन्हा एकदा हा सगळा त्रास व्हायला लागतो. कुठंतरी बायकांचा कॉन्फिडन्स लूज व्हायला लागतो जगण्याचा. साधारणतः 50, 55, 60, 65पर्यंत बायका खूप चांगलं जगतात, आयुष्य खूप चांगलं जगतात. पण त्याच्या 65 नंतर किंवा जशी 70 जवळ यायला लागेल तशी बायकांना असं वाटायला लागतं की आपण एकटे पडायला लागलेले आहोत, आपले मिस्टरसुद्धा आता वयाने मोठे व्हायला लागलेले आहेत, त्यांची आजारपणं, आपली आजारपणं, ह्या सगळ्यामध्ये आपल्याला आणि त्यांच्या मुलांचीही लग्न झालेली असतात, मुलांना मुलं झालेली असतात आणि अशा वेळेला त्यांना स्वतःला एकटं वाटायला लागतं, विशेषतः स्त्रीला. आणि मग स्त्रीच्या ह्या सगळ्या तक्रारी सुरू होतात आणि मग तिला असं वाटतं की ह्याला कारणीभूत म्हणजे माझं विचार करणं आहे. त्यांना हे सगळं समजत असतं बरं का. आणि डीप गेलं की मग लक्षात येतं की त्यांना आता कुठंतरी त्यांना असं वाटायला लागलेलं असतं की मुलगी तर आपली काही लग्न होऊन बाहेर गेलेलीच आहे, सेटल्ड आहे, मुलगासुद्धा बाहेर सेटल्ड आहे, पण आता मुलांना आणि सुनेनं आपल्याजवळ राहावं किंवा कमीत कमी इतक्या जवळ असावं की हाक मारली तर यावं, कमीत कमी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर दुसऱ्या दिवशी तरी तो येऊ शकेल, एवढ्या जवळ त्यांना असावं. रोज नाही एकत्र राहिलं तरी चालेल, पण अडीअडचणीला मुलानं आपल्यासोबत राहावं असं त्या आईला वाटायला लागतं. आणि तिला धड बोलताही येत नाही मुलाशी ह्या गोष्टीत, कारण की तू परत ये किंवा तू आमच्याजवळ ये आमच्या, कारण आजकालची बरीचशी सारी मुलं ही परदेशी आहेत आणि त्यामुळे मग ह्या परदेशी असणाऱ्या ह्या मुलींच्या मुलांच्या आया, मुलींच्या आया मस्त असतात, पण मुलांच्या आयांना कुठंतरी असं मनात वाटत असतं, मुलींच्या आयांना असं माहीत असतं की मुलगी आपल्यापासून लांब जाणार आहे, ती तिच्या सासरी राहणार आहे किंवा ती मुलगी आपल्याजवळ राहणार नाही, हे माइंडसेट प्रत्येकाचं आहे. पण मुलाच्या बाबतीत तसं नसतं. मुलाच्या बाबतीमध्ये मुलांना आपल्याजवळ राहावं किंवा आपण मुलाजवळ राहावं हे कुठंतरी कितीही शिकलेलं असू दे, कितीही विचाराने प्रगत असू दे, कुठे ना कुठेतरी मनात एक असा एक विचार असतो की आपण आपल्या मुलाच्या जवळ राहू शकलो तर, किंवा अडीअडचणीला आपला मुलगा आपल्याला मदत करायला आला तर किती बरं होईल. मुलीच्या बाबतीत मात्र हा विचार फारसा येत नाही, तिला सगळं माफ असतं. ती जवळ जरी बरं नसताना ती आली नाही आली का तर ती दुसरीकडे संसार करते आणि एक संसार ती सांभाळते असं त्या आईच्या मनात असतं. आणि तिला असं वाटायला लागतं की मुलानं आता आपल्यासाठी थोडं वेळ दिला पाहिजे. आता त्या आईच्या मनामध्ये अशा गोष्टी यायला लागतात की आम्हाला मुलगा आहे, मग म्हातारपणी जर का ती म्हातारपणाची काठी जवळ नसली तर काय फायदा? आता ह्या आजारपणामध्ये नवऱ्याचं आजारपण निघालं तर मी काही फारशी हिंडू फिरू शकत नाही, असं त्या 65ला 70ला आलेल्या त्या स्त्रीला वाटायला लागतं की मी काही एवढं हिंडू फिरू शकणार नाही, ते काय त्यांचं आजारपण मी काढू शकणार नाही. आजारपण आलेलं नसतं, विचार त्यांना ते आजारी पडले तर मी काय करणार, किंवा मी आजारी पडले तर मिस्टर काय करू शकणार, असा हा विचार स्त्रियांच्या मनात यायला लागतो आणि कुठंतरी त्यांना त्या अँझायटीच्या शिकार होतात. मान्य तर करायचं नसतं हा आपल्याला विचार यायला लागला आहे म्हणून, कारण की मुलगा बाहेर गेल्यानंतर, परदेशी गेल्यानंतर राहायला एक कुठेतरी मनामध्ये असा एक सुपिरियर कॉम्प्लेक्स आलेला असतो की आमचा मुलगा बाहेर आहे, एक दोन चार वेळा बाहेर त्याही फिरून आलेली असते, ती आईसुद्धा फिरून आलेली असते. त्यावेळेला तिनं आपल्या नातेवाईकाच्यात, आपल्या मैत्रिणींच्यात टेंभा मिरवलेला असतं की माझा मुलगा असा आहे, असा आहे, मी इकडं गेले, तिकडं गेले. आणि मग जेव्हा आजारी पडते ती आई किंवा जेव्हा म्हातारी होते त्यावेळेला ती आसपास जेव्हा बघते की आसपास एखादं कुटुंब असतं, त्यामध्ये कोणीतरी आजारी पडलेलं असतं, त्यांची पुढची पिढी, त्यांची मुलं, त्यांचा मुलगा, त्यांची सून त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात, आजारपण काढत असतात. हे जेव्हा ती आई बघते त्यावेळेला तिला मग हळूहळू वाटायला लागतं की अशी जर का वेळ आमच्यावर आली तर आमचं कोण करणार. मी तर एक कुटुंब बघितलेलं आहे बरं का, की असंच की दोघंही बँकेमध्ये होते, चांगला मस्त पगार, त्यामध्ये नवरा रिटायर झाला, बायको अजून रिटायर व्हायची होती, पण शुगर होती, शुगर जरासा प्रॉब्लेम झाला, पायाला प्रॉब्लेम झाला. आणि मग त्या ठिकाणी हे बघा, पायाचा प्रॉब्लेम म्हटलं की थोडं सिरियसच असतं आणि तो सिरियसच झाला. मग त्यांनी पण, त्यांच्या मिसेसनी पण VRS घेतली. त्या पायाचा प्रॉब्लेम पुढे सुरू झाला, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं ॲम्प्युटेशन वगैरे सगळ्या गोष्टी, जखम झाली, ड्रेसिंगला जायला लागायचं, सारखं दाखवण्यासाठी मोठ्या सिटीमध्ये जायला लागायचं. आणि दोन्हीही मुलं बाहेर देशी, परदेशी. आणि मग अशा वेळेला त्यांना असं वाटायला लागलं की एक मुलगा तरी आपल्यासोबत असता तर बरं झालं असतं.
आणि त्यांनी तरीसुद्धा त्यातला एक मुलगा आला, वडिलांच्या आजारपणात एक वेळ एक महिनाभर थांबला, पुन्हा वापस गेला. कारण मुलांना परत त्यांना जायलाच पाहिजे ना, कारण की त्यांची मुलं असतात, त्यांचं शिक्षण असतं परदेशामध्ये, त्यामुळे ते थांबू शकत नाहीत. त्यांचा दुसरा मुलगा जो होता तो दुसरा मुलगा जरा हळवा होता. तो सहज म्हणला, बाबा मी माझं नोकरी सोडून येऊ का तुमच्यासोबत? आणि ते त्याच्या आईनं बरोबर वाक्य लक्षात ठेवलं. आणि त्यानंतर तिनं सुरूच केलं की आम्हाला इथे दोघांना हे आजारपण निभावता येईना झालं, तू ये, तू ये, तू ये. एक मुलगा होता, तो मनाने घट्ट होता, तो तिथून निघून गेला. मला जमत नाही, मी पैसे पाठवीन एवढंच म्हटला. यांना पैशाचीही गरज नव्हती. पण दुसरा मुलगा मात्र आला परत. त्याचंही लग्न झालं होतं, त्याच्या बायकोला परत यायचं नव्हतं. तो परत आला. अर्थात मोठ्या सिटीमध्येच तो राहिला. बायको मोठ्या सिटीमध्ये राहिली, नवरा येऊन जाऊन होता, मुलगा त्यांचा येऊन जाऊन होता. आजारपण वाढत गेलं आणि त्यानंतर त्या मुलाचा तो जॉब गेला. तो जॉब गेला आणि मग ते जे करिअर त्याचं परदेशात होतं ते या ठिकाणी वर आलंच नाही. ह्या गोष्टीला आता जवळजवळ 10 एक वर्ष झाली. तो मुलगा डिप्रेशनमध्ये गेला. नवरा बायको यांच्यामध्ये, मुलगा आणि सून यांच्यातसुद्धा भांडणं व्हायला लागली की तुम्हीच परत आलात, एवढं सगळं चांगलं होतं ते सोडून तुम्ही परत आलात, तुम्ही परत आलात. आणि त्यांच्यामध्ये डिस्प्यूट सुरू झाला. म्हणजे अशा ह्या गोष्टी मी सगळ्या बघितल्या आणि माझ्या लक्षात आलं की म्हातारपणी जर का, म्हणजे तुम्ही जर का स्वतःहूनच निर्णय घेतलेला आहे की आपल्या मुलांना तुम्ही शिकवलेलं आहे आणि बाहेर पाठवलेलं आहे, बाहेर पाठवण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, त्यात तुम्ही आनंदही भोगलेला आहे. चार चार वेळा तुम्ही बाहेर जाऊन आलेला आहात, हिंडून आलेला आहात. आणि जेव्हा आजारपण किंवा म्हातारपण समोर येतं त्यावेळेला मग तुम्हाला असं का वाटतं की मुलांनी त्याग करावा? कुठेतरी मन घट्ट केलं पाहिजे. ज्यांना मुलं नसतात ते काय करतात हो? तर मी एका असंच मी म्हटलं की माझ्या एका पेशंटला म्हटलं, ज्यांना मुलं नसतात ते काय करतात? ते असतात ना घट्ट, किंवा ते आसपासच्या लोकांना धरून राहतात. आणि आजकाल कितीतरी सुखसोयी आहेत, सोयी आहेत, एवढं घाबरण्यासारखं काही नाही आहे. तर त्यावेळेला त्या माझ्या पेशंटनी सांगितलं, ज्यांना मुलं नसतात त्यांचा आधीपासून माइंडसेट असतो की आपल्याला मुलं नाही आहेत. पण ज्यांना मग म्हटलं ज्यांना मुलगी नाही, ज्यांना मुलगी असते त्यांना पण माहीत असतो की ती मुलगी लग्न होऊन जाणार आहे. पण ज्यांना मुलगा असतो त्यांना मात्र कुठंतरी मनात असं वाटत असतं की आपला मुलगा आपल्यासोबत असावा, राहावा किंवा आपल्या अडीअडचणीला तो असेल, असा एक मनामध्ये एक विचार असतो. आणि त्यामुळं मग सुरुवातीला कितीही मोठं मन केलं किंवा दाखवलं तरी नंतर नंतर हळूहळू हे कपल किंवा ही जी स्त्री आहे आई म्हणणारी, ती अशी रेस्टलेस व्हायला लागते आणि मग ही अशी अँझायटीची शिकार होते. मग ती चिडचिड, अस्वस्थता, घरामध्येही चिडचिड सुरू होते, नवऱ्यावर चिडचिड सुरू होते, मुलं जरी परदेशातून फोन करत असतील तरी त्यांच्यावर चिडचिड सुरू होते आणि त्यांनी यावं परत म्हणून त्यांच्यामागे लकडा लावला जातो. यात हा विचार केलेला नसतो की समजा कदाचित परत यावं लागलं तर मुलगा आणि सून यांच्यात भांडण होण्याचं शक्यता आहे, हे त्या आईने लक्षात घेतलं पाहिजे. कारण की सुनेला कुठेतरी बाहेर राहायची इच्छा असते, बाहेर जाण्याचं, किंवा तिनं लग्नच केलेलं असतं कदाचित की तो मुलगा बाहेर आहे म्हणून. मग अशा वेळेला ह्या आईनं कसं वागलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? मला तर असं वाटतं काही नाही आहे ते ॲक्सेप्ट करायचं. आजारपण आलं समोर त्यावेळेला कोणी ना कोणीतरी उभं राहतं, काही ना काहीतरी पर्याय निघतो. घाबरून कसं चालेल असं? आणि एक लक्षात घ्या की आपली मुलं जेव्हा घरट्यातून बाहेर जातात, आकाशात उंच भरारी घेतात, त्यावेळेला त्यांनी परत घरट्यात यावं अशी अपेक्षा करणं ही अलीकडच्या काळामध्ये चुकीची असं तुम्हाला वाटत नाही आहे का? मग तुम्ही म्हणाल की मुलं म्हणजे आधार असतो, काठी असते वृद्धत्वाची वगैरे वगैरे, आणि आईवडिलांनी मुलांसाठी एवढं केलेलं असतं, मोठं केलेलं असतं, मग मुलांचं कर्तव्य नाही का असं तुम्ही म्हणाल. पूर्वीचा जमाना होता तो, आता मुलांच्या भराऱ्याही मोठ्या आहेत, इतकं सोपं नाही. आणि आजची लाईफस्टाईल, आजकालची लाईफस्टाईल खूप अवघड आहे. पूर्वीसारखी लाईफस्टाईल सोपी राहिलेली नाही आहे. तर त्यामुळे जर का त्यांनी कष्ट करून, मी एक माझ्या एका मैत्रिणीच्या बाबतीमध्ये बघितलं, तिच्यावर तर असंच काहीतरी संकट आलं आणि ती डिप्रेशनमध्ये गेली. तिला तिच्या मुलगा आणि सुनेला परदेशातून यावं लागलं इथे, 2 वर्ष राहिले ते, परंतु त्यांचं कुठेतरी नाळ तिथे जुडलेली होती, ते दोघंही परत गेले. पण आईसाठी म्हणून ते 2 वर्ष आले, आईसोबत राहिले, जाताना आईला घेऊन गेले. मग आता आई येत जात असते. हे पण उदाहरण बघण्यामध्ये आहे, पण हे नेहमी शक्य होतं असं नाही. कारण बाहेर जाणं, त्याच्यासाठी केलेले कष्ट, नोकरी मिळवण्यासाठी केलेले कष्ट, करिअर पूर्वीसारखं इतकं सोपं राहिलेलं नाही सगळंच. त्यांना वेगवेगळ्या परीक्षांमधनं जावं लागतं. तेव्हा कुठेतरी आपलं घर, आपला देश, आपलं गाव, आपला देश सगळं सोडून परदेशामध्ये आपलं इथं घर, गाडी, बंगला असलेलं हे घर सगळं त्यांना सोडून जाताना काय बरं वाटत असेल? किती जाताना हे एक 20 किलो ते एक 20 किलो असं एक 40-50 किलो घेऊन जातात दोघं मिळून आणि तिथे संसार उभा करतात. काही त्यांना बरं वाटत असेल शून्यातनं उभं करायला? नाही ना. इथे तर सगळं आईवडिलांचं रेडीमेड असतं, घर असतं, गाडी असते, बंगला असतो, सगळं सगळं असतं. काहीही त्यांना करायचं नसतं, फक्त नोकरी करायची एवढंच असतं. पण तरीसुद्धा इकडचा मोठा डोलारा सोडून तिकडे जाऊन चिमुकल्या घरट्यात राहतातच ना मुलं. मग हे जर का ते कष्ट करतात आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, तर आईवडिलांनी आमचं वृद्धत्व, आमचं म्हातारपण, आमचं आजारपण यासाठी मुलांना मागं खेचणं हे आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये फारसं योग्य नाही. इथेच माणसं राखून राहिलं पाहिजे, इथेच आपणही इतरांच्या मदतीला गेलं पाहिजे, माणसांच्यात राहिलं पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा माणसांच्यात राहता की नाही त्यावेळेला आपोआपच तुमच्यासमोर इतक्या सोयी उपलब्ध होतात, इतक्या सोयी उपलब्ध होतात की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तुम्ही तुमच्या घरट्यातनं बाहेर पडायला पाहिजे, तुम्ही त्या सोन्याच्या पिंजऱ्यातनं बाहेर पडायला पाहिजे, तुम्ही सर्वसामान्य जनतेत मिसळायला पाहिजे. कारण ज्या तुम्हाला सोयी लागणार असतात तो वरचा क्लास कधीच देऊ शकत नाही, सर्वसामान्य जनताच तो देऊ शकत असते, ती सर्व्हिस तुम्हाला देऊ शकत असते. वेळप्रसंगी लागली तर मदत ती करू शकते, ही सर्वसामान्य जनताच करू शकते. आणि त्यासाठी तुम्हाला सर्वसामान्यांच्यामध्ये मिसळता आलं पाहिजे. फक्त त्यांना पैसे टाकून मदत घेणं ही काही त्याचा पर्याय होत नाही, तर त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत जगण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं की सोन्याच्या पिंजऱ्यातनं बाहेर या. टॉवरमध्ये राहतात हल्ली सगळेजणं, त्यांना शेजारी काय चाललं आहे माहीत नसते, खाली तर काही माहीतच नसतो. टॉवरमधनं बाहेर पडा, सर्वसामान्यांच्यामध्ये मिसळायचा प्रयत्न करा, ग्रुप्स जॉईन करा, सोशल सर्व्हिसमध्ये पडा, NGO join करा. अगदी साधं साधं म्हणजे भजनी मंडळ असतात, गार्डन ग्रुप्स असतात, हास्य क्लब असतात, योगा क्लब असतात, कितीतरी छोट्या मोठ्या संस्था असतात. ह्यांच्यासोबत राहायला लागा. सिनियर सिटीजनचे कितीतरी ग्रुप्स असतात, त्यांच्यासोबत राहायला सुरुवात करा. म्हणजे अर्थातच त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की काही नाही, प्रॉब्लेम्स काहीच नसतात. उलट आपण आपल्या मनाने प्रॉब्लेम्स तयार करतो, निर्माण करतो. आणि जेव्हा प्रॉब्लेम्स येतात किंवा जेव्हा संकटही येतात आयुष्यामध्ये, त्यावेळेला इतके तुम्हाला हेल्पिंग हँड असतात. पण त्यासाठी सुरुवातीलाच तुम्ही तुमच्या सोन्याच्या पिंजऱ्यातनं बाहेर पडायला पाहिजे. म्हणजे तरच तुम्हाला ही अँझायटी होणार नाही, अस्वस्थता होणार नाही, चिडचिड होणार नाही आणि भविष्याबद्दलची जी मनात एक शंका असते तीसुद्धा तुमच्या आयुष्यात निर्माण होणार नाही.